शेतकरी मित्रांनो नमस्कार. Agro India Guru मी सुरेश अकोलकर सर्वांचं स्वागत करतो. मित्रांनो, महाराष्ट्रभरातील शेतकऱ्यांना आज आपण विशेष करून सातारा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आलेलो आहोत, कारण एक काकडीचा प्लॉट जो आहे तो आपल्याला खूप आवडला. शेतकऱ्यांची ही खूप मेहनत आहे. फक्त आणि फक्त बारा गुंठे लागवड केली आहे, जवळजवळ तेरा टनाचं उत्पादन आहे आणि फक्त पंच्याहत्तर दिवसाचा प्लॉट आहे. त्यामुळे एक शेतकरी दादांची माहिती जी आहे ती आपण आपल्या सर्व शेतकऱ्यांना द्यावं म्हणून आपण हा व्हिडिओ देतोय मित्रांनो. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, आपल्या इतर शेतकऱ्यांना सुद्धा माहिती द्या. तर नमस्कार दादा.
नमस्कार सर.
तर सर्वप्रथम आपले जे महाराष्ट्रभरातील शेतकरी आहेत त्यांना आपला परिचय द्यावा.
नमस्कार, माझं नाव विश्वनाथ मारुती गुजर, माझं गाव आंबोडे खुर्द आहे, तालुका जिल्हा सातारा आहे.
बरं, आता तुम्ही हा जो काकडीचा प्लॉट लावलाय हा वाण कोणता आहे?
सर, हा नोवेलचा ग्लोरी प्लस म्हणून वाहन आहे सर.
नोवेलचा ग्लोरी प्लस. हा किती लागवड केलाय, आज दिवस किती होत आहे, उत्पादन किती, हे थोडंसं सविस्तर तुम्ही सांगावं आमच्या शेतकऱ्यांना.
ग्लोरी प्लस आहे. ठीक आहे सर. हा आपण वाण लावून कर लागण करून आपल्याला जेमतेम एक बहात्तर पंच्याहत्तर दिवस झाले असतील.
हम्म. ओके.
हा, बहात्तर ते पंच्याहत्तर दिवस झालेले आहेत. आपण बारा गुंठे क्षेत्रामध्ये केलेलं आहे. जवळपास आपण याचे वीस एकवीस तोडे केलेले आहेत. आणि याचं उत्पन्न जर बघितलं तर ह्याचं उत्पन्न जवळपास आपण तेरा साडेतेरा टनापर्यंत आपण गेलेलो आहे.
तेरा ते साडेतेरा टनापर्यंत.
साडेतेरा टनापर्यंत आपण गेलेलो आहे.
तुम्ही विशेष अशी काही काळजी घेतली का? आता मल्चिंग आहे तुमचं, तुम्ही वॉटर सोल्युबल खतं असतील, फवारण्या असतील, असं काय काय केलं ट्रीटमेंट थोडंसं जर सांगाल शेतकऱ्यांना तर अधिक सोयीस्कर पडेल उत्पादनासाठी शेतकऱ्यांच्या.
हो, कसं आहे माहिती आहे का सर, ह्याच्यामध्ये जी आपण लागवड केली त्याच्यानंतर वेळच्या वेळी तुमचं आळवणी असेल किंवा नंतर पाण्याचं, सगळ्यात महत्वाचं म्हणजे काकडीला पाण्याचं शेड्यूल हे व्यवस्थित लागतं.
हम्म. बर, कसं केलं तुम्ही ते शेड्यूल?
पाण्याचं शेड्यूल सुरुवातीच्या काळामध्ये एक दिसाडमध्ये एक तास चालू ठेवायचं, एक दिसाड एक तास, एक तास ते दीड तास, जसं टेम्परेचर जसं असेल त्या टेम्परेचरवरती आपण ते अवलंबून ठेवलेलं होतं.
म्हणजे एका दिवसाआड एक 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 तास पाणी. बर. हम्म. बर.
त्याच्यानंतर जसं प्लॉट आपला मोठा होत जाईल, जसे जसे त्याची फळधारणा वगैरे चालू होईल त्यावेळेस मग पाण्याचं प्रमाण हळूहळू दिवसाला वाढवत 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 आपण गेलो.
हम्म. हम्म. बरोबर. हम्म.
आता आपलं एकाहत्तर बहात्तर दिवस झालेले आहेत प्लॉटला.
हा.
आपण याला पर डे अर्धा ते पाऊण तास, एक तास देखील पाणी आपण देत नाही.
हा. बर.
याच्यामध्ये आपण शेड्यूल बसवलेलं आहे पाण्याचं.
बरोबर.
आता त्याचप्रमाणे खताचं पण नियोजन असतं की जसं की आपला तोडा झाल्यानंतर आपल्याला खत द्यावंच लागतं, कारण हे कसं एक दिवसामध्ये आपल्याला माल तोडायचा असतो.
हम्म. बरोबर बरोबर. माल तोडायचा तर खत लागणारच आहे.
हा, खतं ही लागतात.
हम्म.
आणि जोपर्यंत आपण खत देत नाही त्याला, वॉटर सोल्युबल खत देत नाही, तोपर्यंत त्याच्यातून आपल्याला आउटपुट मिळत नाही, माल पोसत नाही, माल मग थोडासा काकडी बेंड होणं वगैरे हे प्रकार होतात.
हा. आउटपुट माल पोसत नाही, माल बनत नाही. बरोबर बरोबर बरोबर.
मग त्यासाठी आपल्याला वेळच्या वेळी खतं देणं, जसे की तेरा झिरो पंचेचाळीस असतील, हायड्रोस्पीड असेल, कॅल्शियम बोरॉन असेल आणि इतर काय असतील खतं, ती ह्याचं व्यवस्थित नियोजन केलं तर कुठ म्हणजे प्लॉट हा सक्सेस होतोच.
हम्म. बर. बरोबर बरोबर. आता काकडी ह्या पिकावर असे विशेष कोणते रोग येतात का किंवा कीटक येतात का ज्यासाठी शेतकऱ्यांनी काळजी घेतली पाहिजे त्या फवारण्याचं शेड्यूल मध्ये?
आता ह्याच्यावरती जर मूळ नीट जर व्यवस्थित विचार जर केला तर आपल्याला ह्याच्यामध्ये डावण्या आणि भुरी ह्या दोन्ही रोगांचं नियंत्रण करणं हे का फार महत्वाचं आहे.
हम्म. हा, बरोबर. फार महत्वाचं. हम्म.
म्हणजे आणि त्याच्याबरोबर नागाळी ह्या तीन रोगांचं जर आपण व्यवस्थित नियंत्रण केलं तर हा प्लॉट आपला शंभर नाही एकशे एक टक्का सक्सेस होतो.
नागाळी. हां बरोबर बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी ज्या ज्या छोट्या छोट्या गोष्टी सांगितल्या, पाण्याचं नियोजन, खताचं नियोजन आणि कोणकोणते रोग येतात. आता तेरा टन माल फक्त बारा गुंठ्यात काढणं म्हणजे शेतकऱ्याला माहिती आहे की किती अनुभव लागतो, कशा पद्धतीने शेती करावी लागते. खास विशेष त्यांची आपण माहिती घेतोय. वाण तर तुमच्या समोर आहे ग्लोरी प्लस, परंतु हे जर काळजी घेतल्या तर तुम्ही देखील उत्पादन एवढं काढू शकता. मार्केटचे रेट हे आज कोणाच्या हातात नाहीये किंवा फ्युचरली नाहीये, परंतु माल हा आपण नक्की शंभर टक्के काढू शकता. अजून समजा नवीन जे शेतकरी आहेत, जे काकडी उत्पादनाकडे वळताय, त्यांना काय सांगू शकाल काकडी उत्पादनाविषयी?
नवीन शेतकऱ्यांना माझं एकच सांगणं आहे की आपण काकडी लागण करताना त्याचा रेट न बघता, मालाचा रेट न बघता आपण आपलं टनेज कसं निघेल त्याचा विचार जर केला तर रेट किती जरी रिवर्स आला तरी शेतकरी हा प्लसमध्येच जाणार.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. बरोबर. हम्म. बरोबर, माल निघणं महत्वाचं आहे, रेट जो राहील तो.
महत्वाचं टनेज निघणं हे खूप महत्वाचं आहे.
आता वाण कोणता सांगाल तुमच्या हिशोबाने, कोणता वाण लावायला पाहिजे?
वाण तुम्हाला जसं हा जो वाण आहे आता ग्लोरी प्लसचा एक नंबर वाण आहे सर.
तुम्ही लाव. हम्म, हम्म. बर,
साईज बघा फळाची, क्वालिटी बघा आणि व्हाईटनेस नाही, हा पूर्ण ग्रीन मध्ये मोडतो.
बरोबर. ग्रीन आता उन्हामुळे तो व्हाईट दिसू शकतो, उन्हामुळे दिसतोय, परंतु हिरवा माल आहे, क्वालिटी आहे.
हा थोडासा व्हाईट कॅमेऱ्यामध्ये आपल्याला दिसू शकतो. हा हिरवा माल. हा
तर मित्रांनो, एकवीसावा बावीसावा तोडा आहे तरी देखील मालाची क्वालिटी हे तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आणि खास म्हणजे दादांचे खूप आभार मानतो, साताऱ्यात आपण या ठिकाणी आलो, आपल्या संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्याला खूप सखोल अशी माहिती त्यांनी दिलेली आहे. फक्त वाणाविषयी नाही तर खत नियोजन असेल, पाणी नियोजन असेल, रोगराई असतील, हे संपूर्ण माहिती दिली. तर मित्रांनो, तुम्ही देखील काकडी जर लागवड करणार असाल तर नक्की माझ्याशी संपर्क साधू शकता किंवा नोवेल सीडचे जे आमचे प्रतिनिधी आहेत त्यांच्याशी संपर्क साधू शकता किंवा इतर माहिती लागली तर आपल्याला कमेंट करा, लाईक करा. मित्रांनो, नक्की जास्तीत जास्त माहिती या पिकाविषयी देण्याचा प्रयत्न माझा राहील आणि Agro India Guru परिवारातर्फे मी दादांचे खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.
धन्यवाद.